नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर विक्रांत. आजपासून तुम्हाला जे आता सध्या जे जे गाजत आहे Marathi Bigg Boss season five याबद्दल मी थोडेफार तुम्हाला अपडेट देणार आहे. असेच आपले व्हिडिओ येतील मराठी बिग बॉसबद्दल. तर मित्रांनो, नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. निकीला मारल्याप्रकरणी बिग बॉसचा धक्कादायक निर्णय खूप मोठा झाला आहे. आर्याची घरातून हकलपट्टी झाली आहे. आर्याने निकीला कानशिलात लागवल्यामुळे आणि घराच्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे बिग बॉस यांनी मोठा निर्णय घेतला असून आर्याला घराच्या बाहेर काढलं. खूप मोठा आपल्या प्रेक्षकांना, जे आर्याचे प्रेक्षक आहेत, जे चाहते लोक आहेत, त्यांना धक्का बसला आहे. तसेच भाऊच्या धक्क्याच्या सुरुवातीला रितेश असंही म्हणतो, हीच आमूची प्रार्थना. ही प्रार्थना सर्व स्पर्धकांना ऐकवतो आणि जो टास्क झालेला आहे, झालेल्या दुखापतीबद्दल सुनवतो. या आठवड्यात कॅप्टन कोणीच झालं नाही, त्याबद्दल रितेश जे सदस्य आहेत घरात त्यांना थोडे खडसवतोही. रितेश आर्याला जेलच्या बाहेर बोलवतो आणि कापसाच्या टास्कमध्ये झालेल्या धक्काबुक्कीबद्दल ताशेरे ओढतो. तर मित्रांनो, खूप धक्कादायक बातमी आहे. आर्या घराच्या बाहेर गेलेली आहे आणि आर्यानी कानशिलात लागवल्या प्रकरणी रितेश आर्याला धारेवर धरून म्हणतो, आर्या तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्ही कोणावरही हात उचलाल? बिग बॉसच्या घरात यापूर्वी कधी कोणी कोणावर हात उचलला नाही. तुमचं हात उचलणं हे रिॲक्शन नव्हती, तुम्ही ते ठरवून केलं. हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल होतं. तुम्हाला चाहत्यांसोबत आदर्श ठेवायचा आहे तुमचा. बिग बॉसच्या घरात सर्वांना समान न्याय आहे. आर्याला तिची मांडण्याची संधी दिली जाते तेव्हा आर्या स्वतःची चूक कबूल करते. निक्कीला सुद्धा तिची बाजू मांडण्याची संधी मिळाली. आर्या स्वतःची प्रतिस्पर्धी असल्यास समजते. त्यावर रितेश निक्कीला तुम्ही समोरच्याला प्रोव्हॅक करता असं म्हणतो. आर्याने बिग बॉसच्या घरातील खेळाच्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे बिग बॉस आणि बिग बॉस मराठीच्या घरातून निकासिकित करतात. झालेली घटना टी व्हीवर दाखवू शकत नाही, कारण लहान मुलं शो बघतात असं रितेश सांगतो. आणि सर्व ओरिजिनल घडलेलं आहे. तर मित्रांनो, जर आर्या जर तुमची चाहती स्पर्धक असेल तर हा तुमच्यासाठी खूप मोठा धक्का आहे. आणि नॉमिनेशन टास्कमध्ये उद्या होणाऱ्या रविवारमध्ये अजूनही एक सदस्य आहे, त्याचं नाव मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा सदस्य कोण आहे. उद्या जो भाऊचा धक धक्क्यावरती कुठला सदस्य घराबाहेर जाणार आहे? नॉमिनेशन टास्कमध्ये कोण सदस्य हा घराच्या बाहेर उद्या जातोय? आज तर आर्या गेली, अजून एक उद्या जाणार आहे. नक्की सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. नक्की हा शो बघत जावा. यापुढे आपण V P vlogs Baramati चॅनलच्या माध्यमातून मराठी बिग बॉस बघणार आहोत. धन्यवाद.